काय झालं होतं?
रस्ता कसा होणार साहेब? माडबागायतीमध्ये विक्री तहकूब आहे, दोन नंबरचा सातबारा आहे.
आमच्याकडे सावडाव ग्रामपंचायत रस्ता केला सर स्मशानभूमीसाठी. पूर्ण शेतकऱ्यांच्या जमिनी उद्ध्वस्त करून टाकल्या. कुठलेही दानपत्र, बक्षीसपत्र घेतलेलं नाही आहे. सावडाव ग्रामपंचायतीच्या नावावर सातबारा पण नाही आहे सर. आणि थांबा बोललो आम्ही, लेटर वर्क पण केलेलं, पण तरी न थांबता सर पूर्ण जमिनी, शेतजमिनीच उद्ध्वस्त करून टाकली.
केलाय कोणी रस्ता? ग्रामपंचायतीने केलाय?
ग्रामपंचायतीने केला सर.
ग्रामपंचायतीने.
हो हो सर. रस्ता सर करण्यापूर्वी पण आम्ही निवेदनं दिलेली की आमच्या जमिनी पूर्ण हे होतात, रस्ता सर विकास कामाला आमचा हे नाही आहे, पण त्या रितसर करणं गरजेचं होतं.
पण अं, बरं बरं
आणि आमच्या प्रायव्हेट जमिनीचं डायरेक्ट सातबारावर त्यांनी ह्याच्या तेवीस नंबरला नोंद केली सर. उद्या आमची घरं पण लावतील. पेपर काही नाही आहेत ग्रामपंचायतकडे सर.
अमरदेव, प्रातिनिधिक स्वरूपात घे.
नाही, पण आता केला असेल रस्ता, आता त्यांनी कशा पद्धतीने केलाय ते एकदा चेक करू.
दोघा दोघांना पुढच्या सगळ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घे.
हां सर.
ते मला असं वाटतं की म्हणजे ग्रामपंचायतनी केला असेल म्हणजे याचा अर्थ त्याने सगळं रितसर केलेलं असावं कदाचित हा का. तरी पण एकदा तपासून घेऊ पाहिजे. पण आता रस्ता झालाय का ऑलरेडी आहे का?
सर रस्ता केलेला आहे, ब- बक्षीसपत्र आणि सर आमची शेतकऱ्यांची घेतली पाहिजे होती, कोणाचीच नाही. जमिनी पूर्ण सर शेतजमिनी खराब केली.
ठीक आहे, आता कदाचित नाही घेतली असेल, कदाचित म्हणजे का माहीत नाही का नाही घेतली.
हो हो सर, आता ते र- रस्ता झाला आहे सर, पण ते जमिनी उद्ध्वस्त झाल्या ना सर.
पण आता काय करायला पाहिजे? आता रस्ता तर झालाय.
आणि सर त्यांच्याकडे नकाशा आणि काही नाही आहे.
काय मग त्याला
माझे सर पूर्ण जमिनीच्या मधून नेलेले आहेत रस्ते. तर नियमात सर बसून काहीतरी केलं पाहिजे होतं.
ठीक आहे, एकदा आपण तुम्ही ते त्या लोकांना दोघांना एकदा बसा ना, तुम्ही तुम्ही तुमच्या लेवलवरती बसला तर त्याच्यातून मार्ग निघेल काहीतरी.
हं.
बरोबर करूया आपण तसं. मी कलेक्टरना सांगू त्या संदर्भातली त्यांच्या.
चालेल ना सर.
सगळ्यांनी फोटो काढा, शूटिंग फक्त प्लीज कोणी करू नका.
काय संबंध?
भ्रष्टाचार दिलाय साहेब, यासाठी आम्ही ना वारंवार ना प्रत्येकाकडे आम्ही लेखी निवेदनं दिली, पाठपुरावे केले, सीओ पर्यंत गेलो, बीडीओ झाले, सीओ झाले, विस्तार अधिकारी झाले, प्रत्येकाने उडवाउडवीची उत्तरं दिली.
Press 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 press.
म्हणजे तसं काही ठोस असं त्याने उत्तर दिलं नाही, आश्वासन दिलं नाही. माहितीच्या अधिकाऱ्यांनी सगळी माहिती घेतलेली आहे, माहितीच्या अधिकारी आणि सगळे दोषी आहेत.
डॉक्युमेंट्स जे आहेत ना, डॉक्युमेंट सबमिट करा. तुमच्याकडे जे आहेत ते सबमिट करा. संबंधित जे आहे कलेक्टर लेवल.
टी सी एल असेल, घरपट्टी असेल, मेडिक्लोर असेल, खरेदी कुठची पण खरेदी असेल, सगळे तफावत आहे.
फक्त खरेदी पावत्या घेतलेल्या आहेत, वाटप काय नाही.
हो, जे कोण आहेत ना तीन अधिकारी नेमा, प्रमुख तीन अधिकारी.
रणजित तू कलेक्टर साहेब.
आणि त्याच्यामध्ये हा माझं नंदाव आहे वायंगणकर, बाबू वायंगणकर, त्यांनी माझं तर खूपच नुकसान, माझी संसाराची वाटच लावलेली आहे. आणि नारायण राणेंना पण निवेदन दिलेलं, पण त्यांनी पण काही केलेलं नाही. आणि दीपक भाई केसरकरांकडे पण सगळीकडे दिलेलं आहे. पोलीस स्टेशनवर तक्रार, नगरपालिका.
तुम्हाला काय करायला काय पाहिजे, अपेक्षित काय?
त्यांच्या विरुद्ध कारवाई व्हायला पाहिजे आणि नुकसान भरपाई.
काय तुमच्यावरती काय गुन्हा झालाय ते सांगा ना. तुम- तुमच्या तुमचा तुम्हाला काय त्रास आहे किंवा कशासाठी तुम्ही
माझ्या नवऱ्याला त्यांनी आपल्या घरी नेऊन ठेवलेलं आहे आणि माझा संसार न होण्यासारखं केलेलं आहे. माझ्या नवऱ्यापासून मला तोडलेलं आहे. परत.
त्या जमिनीवरचं जे अतिक्रमण झालंय ना साहेब, ते फक्त काढून टाकायचे. आज सहा वर्ष झाले, फक्त कारवाई फक्त कागदावर चालली आहे. आणि साहेब आज कालच ग्रामपंचायतीत बसून आलोय, सरपंच फक्त त्याचं एकच झालंय का मी असेपर्यंत तुझं करून देणार नाही. असे ठिकाणी मला जेव्हा माझ्या काही करतात, आम्हाला न्याय हक्क मिळणार कुठे? आज पंधरा वर्ष झाले कागदावर ते दादाजी भुसे साहेब, चंद्रकांत पाटील साहेब, बारा वर्षात सात उपोषण आझाद मैदानात, तीन.
प्रेसवाले आहेत साहेब. मगाशी आम्ही. सांग
मला मला कलेक्टर
मॅडम मॅडम मॅडम.
आम्ही जरा एकदा तपासू, हे सगळं सगळं तपासू.
जय जवान, जय किसान. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
हो थांबा, भावी मंत्री येतात ना, थांबा बाहेर.
मी द्वारका पेशाने काम करतो. की आज हे समाजात सगळे हे कर्ज कर्ज जास्त झालेत आणि याच्यातून सुसाईड करतायत. पन्नास टक्के तरी लोक मरणाच्या ह्याच्यात दारात आहेत आणि पुढच्या तर त्याच्यामध्ये आम्ही एक शासनाकडे हे दिलेलं आहे की आम्हाला तुम्ही ह्याच्यातून एक मार्ग द्या. कर्ज मुक्ती नको, पण त्या मुक्तीसाठी आम्हाला एक पिरियड द्या लोकांना. आता ह्या बँका ज्या आहेत, कोऑपरेटिव्ह बँक आहेत, आपल्या सिंधुदुर्ग बँक आहे, बँक ऑफ इंडिया आहे, कर्ज घेतलंय लोक.
कुडाळ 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 आपण एस टी स्टँड कडे जे
बरे जागा दिली आहे ती आंबेडकर.
आणि त्याच्यामध्ये हा माझं नंदाव आहे वायंगणकर, बापू वायंगणकर. त्यांनी माझं तर खूपच नुकसान, माझी संसाराची वाटच लावलेली आहे. आणि नारायण राणेंना पण निवेदन दिलेलं, पण त्यांनी पण काही केलेलं नाही. आणि दीपक भाई केसरकरांकडे पण सगळीकडे दिलेलं आहे. पोलीस स्टेशनावर तक्रार, नगरपालिका.
तुम्हाला काय करायला काय पाहिजे, अपेक्षित काय?
त्यांच्याविरुद्ध कारवाई व्हायला पाहिजे आणि नुकसान भरपाई.
काय तुमच्यावरती काय गुन्हा झालाय ते सांगा ना. तुम- तुमच्या तुमचं तुम्हाला काय त्रास आहे किंवा कशासाठी तुम्ही?
माझ्या नवऱ्याला त्यांनी आपल्या घरी नेऊन ठेवलेलं आहे आणि माझा संसार न होण्यासारखं केलेलं आहे. माझ्या नवऱ्यापासून मला तोडलेलं आहे. परत.